सर्व समतावादी महापुरुषांना अपना सर्वांच्या वतीनं विनम्रपणे अभिवादन करतो दीडशे वर्षापूर्वी ज्या महामानवानं या कोल्हापूरच्या नगरीमध्ये माणसाचा चेहरा देण्याचं काम केलं अशा आभाळा एवढ्या मनाच्या छत्रपती राजेची शाहू महाराजांना कोटी कोटी प्रणाम करतो आज कोल्हापूर या नगरीमध्ये वंचित बहुजन आघाडीचं सत्ता संपादन परिषद होत आहे या परिषदेसाठी तुम्हामा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले या महाराष्ट्रातील तमाम वंचित बहुजनांचे अशा स्थान आदरणीय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रामध्ये सात आठ महिन्यापूर्वी वंचित बहुजन आघाडीची स्थापना झाली आदरणीय बाळासाहेबांनी या महाराष्ट्रामध्ये ज्यांना ज्यांनी जन्न, जन्न, ज्यांनी सत्तर वर्ष ज्यांना ज्यांना जन्न, नाकारलं सत्तेपासून वंचित ठेवलं अशांची मोठ बांधली आणि वंचित बहुजन आघाडीची स्थापना केली महाराष्ट्रामध्ये एक मोठ झंझावत सुरू झाला वंचित बहुजन आघाडीचं वादळ उभं राहिलं जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सभा होत आहेत आज या कोल्हापूर मध्ये देखील सभा होत आहे स्टेज वरती एमआयएमचे नेते आदरणीय ओबीसी साहेब दिसत नाहीये त्याच्यामुळं जर कुणाला काही उकळ्या फुटत असतील तर त्यांना सांगू इच्छितो तुमच्या दादागिरीला तुमच्या धमक्यांना भीक घाना वंचित बहुजन ना आघाडी नाहीये आज ओबीसी साहेब नाहीये साहेब फुसक्या दमाला घाबरून ना आलेले नाहीत अमेरिकेमध्ये वासी टेंगला लेक्चर साठी गेलेले आहेत तुम्हाला शब्द देतो वंचित बहुजन आघाडीचा एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून जेव्हा लोकसभेची निवडणूक सुरू होईल तेव्हा या कोल्हापूरच्या जाहीर सभेला ओबीसी साहेब हा <प्राद> आम्हाला माहिती आहे दे तुम्ही दम कुणाच्या जीवावरती देतात आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नका तुमचा बाप जरी आला तर आम्ही बोलण्याचं बंद करणार नाहीये सर्वात अगोदर या कोल्हापूरच्या नगरीमध्ये दीडशे वर्षापूर्वी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी मला बोलण्याचा अधिकार दिला आम्हाला माणसाचा चेहरा दिला आम्हाला ताकद दिली अहमदनगरहून आलोय इथं कोल्हापूरला आलो तर मामाच्या गावाला आजोळ्याच्या गावाला गेल्यासारखं वाटतं कारण माझ्या पूर्वजांना पारधी समाजातल्या लोकांना आमच्या भटक्या विमुक्त समाजातल्या लोकांना खरी प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम छत्रपती राजर्षी शाहू महाराज घेऊन ती शक्ती घेऊन ती ऊर्जा घेऊन या महाराष्ट्रामध्ये आम्ही निघालेलो आहोत मित्रांनो संविधानानं बोलण्याचा अधिकार दिला आम्हाला आणि म्हणून आमचे छत्रपती शाहू महाराज आदर्श आहेत मी तर असं म्हणेल मला तो प्रसंग आठवतो जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठात सिकोड विद्यापीठात पदव्या प्राप्त घेऊन मुंबईला आले होते तेव्हा आभाळा एवढ्या या राजाला वाटलं समाजातला एक तरुण प्रचंड विद्वान विद्या संपादन करून पदव्या घेऊन मुंबईहून आले मुंबईला आलेला आहे आपण जावं सत्कार करावा म्हणून कोल्हापूरवरून छत्रपती राजर्षी इच्छा उभार मुंबईला गेले प्रयोगशाली मध्ये गेले जेव्हा त्या परत चाळीमध्ये गेले तेव्हा दरवाजा वाजवला बाबासाहेब वाचत होते बाबासाहेब बाहेर आले तेव्हा बघितलं दरवाजा मध्ये करवीर पीठाचे छत्रपती राजेश्री शाहू महाराज बाबासाहेब म्हणतात अहो राजे तुम्ही मामाला बला बोर आलो असता तुम्ही कोल्हापूरला आलो असतो राजर्षी शाहू महाराज म्हणतात राजर्षी शाहू महाराजांना बाबासाहेब म्हणाले तुम्ही निरोप दिला असता तर मी कोल्हापूरला तुम्हाला आलो असतो राजर्षी शाहू महाराज म्हणतात डोक्यावर राजाची अंगावरती परिधान केलेला वेश आहे राजाचा छत्रपती राजर्षी शाहू महाराज असा अंगावरती हात करतात म्हणतात अरे आम्ही तर परंपरेचे राजे आम्ही तर परंपरेचे राजे तुम्ही तर ज्ञानियाचे राजे आहात स्वतः समुद्राच्या पलीकडे गेलात ज्ञान संपादन करून आलात आणि म्हणून तुमच्या ज्ञानाला सलाम करण्यासाठी आलोय आभाळा एवढा राजा निमंत्रण देत आहेत बाबासाहेब आणि आंबेडकरांच्या डोक्यावरती तेव्हा राजर्षी शाहू महाराज हजारो लोकांच्या पुढे म्हणतात माझा फेटा आंबेडकरांच्या डोक्यावरती घातल्या आंबेडकरांची प्रतिष्ठा वाढत नाही प्रतिष्ठा वाढते माझ्या फेट्याची आणि म्हणून नतमस्तक होण्यासाठी सलाम करण्यासाठी आम्हाला प्रतिष्ठा दिली मी ज्या जा जा जातीत नालो साहेब पारदी जातीत आम्हाला प्रतिष्ठा दिली आम्हाला माणूस पण दिला आम्हाला सन्मान दिला आम्हाला पद निर्माण केलं उदरी राजर्षी शाहू महाराजांनी आणि म्हणून आज जर राजर्षी शाहू महाराज असतील तर निश्चितच ज्या पद्धतीनं बाबासाहेबांना फेटा घातला होता त्याच पद्धतीनं बाळासाहेबांना फेटा राजर्षी शाहू महाराजांनी घातला असता सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम इतक्या शोषितांना वंचितांना उपेक्षितांना जना जना इतर व्यवस्थेने नाकारलं अशा सगळ्यांना राजर्षी शाहू महाराजांना केलं आणि तेच काम त्यांच्या नाही जमलं पण बाळासाहेबांना जमलं त्यांचे वारसदार शत्रूच्या गोट्यामध्ये त्यांचे वारसदार खासदारकी की मिळाली म्हणून शांत झाले अरे आम्हाला खासदारकी की नको बाळासाहेबांना सत्तेमध्ये जायचं नाहीये बाळासाहेबांची सत्ता म्हणजे कि तुमचं आमचं जे प्रेम आहे लाखो लोकांच जिल्ह्या जिल्ह्यामध्ये लाखो लोक उभे राहतात ते प्रेम ती निष्ठा म्हणजे सत्ता आहे जर जा सत्ते जायचं असत तर बाबासाहेबांचा नातू म्हणून ते आजपर्यंत केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्री राहिले असते पण तशा पद्धतीने जाणार नाही तर सन्मान मी तर जाईल जाईल पण माझ्या वंचित बहुजन समाजाला घेऊन जाईल आणि म्हणून बाबा बाळासाहेबांची जी लढाई आहे ती लढाई कुणाच्या विरोधामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आकारला ज्याने या पंचगंगेच्या नदीमध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा पद अपमान केला ज्यांना शूद्र म्हणून ठरवलं त्या वैदिकांच्या विरोधामध्ये ज्याने तुकाराम महाराजांची गाथा पाण्यामध्ये बुडवली ज्याने तुकारामच्या इंद्रायणच्या डोहामध्ये बुडून बुडून मारलं ज्याने महात्मा गांधीजींना गोळ्या घातल्या ज्याने नरेंद्र दाभोळकरांना गोळ्या घातल्या ज्याने कोल्हापूरमध्ये कॉम्रेड गोविंदभाई पानसरे गोळ्या घातल्या अशा प्रवृत्तीच्या विरोधामधली लढाई आदरणीय बाळासाहेबांनी एका बाजूने हताशी घेतलेली आहे संघाच्या विरोधामध्ये भाजपाच्या विरोधामध्ये एक लढाई आहे आणि दुसरी एक लढाई सांगणार आणि थांबणार आहे मित्रांनो दुसरी एक लढाई आहे नवा म्हणत आमची अस्पृश्यता बाबासाहेबांनी संपवली राजकीय अस्पृश्यता आमच्या वाट्याला आली सत्तर वर्षात मतात जायची जेव्हा वंचित बहुजन आघाडीची स्थापना झाली तेव्हा काँग्रेसचे लोक म्हणायला लागले चर्चा करू चर्चा करू कितीतरी फेऱ्या झाल्यात बाळासाहेबांनी बारा जागा मागितल्यात चर्चा करतात चर्चा करायला कोण येत आहे अशोकराव चव्हाण पृथ्वीराज चव्हाण राधाकृष्ण विखे पाटील माणिकराव ठाकरे साला एक पण ओबीसी नाही एक पण त्यांच्या धनगर नाही एक पण मुस्लिम नाही एक पण भटक विमुक्त नाही एक पण आदिवासी नाही चर्चा करायला हे सगळे पाटलं आमच्या बरोबर येतात आम्हाला माहिती आहे काँग्रेसची नीती काय आहे घोळ ठेवायचं घोळ ठेवायचं एक जागा देतो दोन जागा देतो चार जागा देतो निवडणुका तोंडावर आल्यात शेवटपर्यंत ठेवायचं बाळासाहेबांना आणि शेवटी काहीच द्यायचं नाही बाळासाहेबांकडे उमेदवार नसणार आहे अरे बुलगे आंडो या राज्यातल्या अठ्ठेचाळीस उमेदवारांची यादी बाळासाहेबांच्या खिशात आहे बाळासाहेब तुमचा बाप आहे बाप बाळासाहेब तुमचा बाप आहे आतापर्यंत आमच्या बरोबर धोकेबाजी झाली आता धोकेबाजी खपून घेणार नाही आणि म्हणून पुढच्या काळामध्ये मत ही आमची सत्ता ही आमची आतापर्यंत होत आमचा वाजंत्री आमची नवर देवत्यांचा सत्तर वर्ष तुम्ही घोड्यावरती तुम्हाला बसवलं आता सत्तर वर्षानंतर घोडाही आमचा वाजंत्री ही आमची आणि कोल्हापूरच्या जाताना एक शब्द द्या बाळासाहेबांना शब्द म्हणजे बाबासाहेबांना शब्द आहे काही झालं तरी चालेल सत्तर वर्षात तुमच्या अंगावरती गुलाल टाकला आज कोल्हापूर मधून जाताना विचार करा गुलालाची पोती आपल्या घरामध्ये घेऊन जा आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारवरती गुलाल टाका एवढा